प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा मेच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, आज ना आमच्याकडे दोन सरप्राईज आहेत बरं का. यावरती सागर म्हणतो, काय सरप्राईज आहे, बोला बोला. त्यावरती मुक्ता सांगते, आईची रिकव्हरी खूप फास्ट होत आहे. सई सांगते, हो आता ना माधवी आजू एकदम बरी होत आहे. यावर सागर म्हणतो, काय? यावरती मुक्ता सांगते, हो डॉक्टर चेक करून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितले की आता आईला तसं काही टेन्शन नाही आहे, तिची रिकव्हरी लवकरात लवकर होत आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ता सागरला गुड न्यूज सांगते. सागर म्हणतो, मग दुसरी गुड न्यूज काय आहे? यावरती मुक्ता सांगते, दुसरी गुड न्यूज आमची सई माऊ सांगणार आहे. सई माऊचा समर कॅम्प आहे, वेकेशन चालू होत आहेत ना, आणि या समर कॅम्पमध्ये सई माऊ एकटी नाही जाणार आहे, सई माऊ जाणार आहे तिच्या मम्मी आणि पप्पांसोबत. सई सांगते, हो मला ना समर कॅम्पला माझ्या आईबाबांसोबत जायला मिळणार आहे, मी खूप खुश आहे. असं म्हणत सई खूप खुश असते आणि आता ती आदित्यसोबत आपली गुड न्यूज शेअर करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता सागर मुक्ता दोघंही खूप खुश होत असतात. त्याच वेळेला कार्तिक आता घरी आलेला असतो आणि तो सावनी आणि हर्ष सोबत बोलत असतो. हर्ष सांगत असतो, आज खरं तर मी मुक्ताला भेटायला गेलो होतो, मी मुक्ताला भेटायला गेलो होतो आणि तिच्या मनामध्ये तिच्या मनामध्ये सागर आणि सावनी यांच्याबद्दल बरंचसं काही पेरण्याचा मी प्रयत्न केला, पण यश काही मला आलं नाही. यावरती इकडे आता कार्तिक म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही काहीही केलंच ना तरी ती मुक्ता तुमच्या झाशामध्ये येणार नाही, तुम्हालाच तोंडावरती पाडेल. म्हणजे कसं आहे ना, आपण म्हणतो त्या मुक्ताला वेडी वेडी, पण ती वेडी नाही आहे हो, अतिशहाणी आहे ती मुक्ता. तिच्याबद्दल हा विचार आपण करूनच चालणार नाही की आपण तिला घोळामध्ये घेऊ शकतो, ती आपल्या सगळ्यांना घोळात घेते, खूप स्ट्रॉंग आहे हं ती. यावरती सावनी चिडते आणि खबरदार, त्या मुक्ताचं कौतुक करणं बंद करा, कुणीही तिला काहीही करण्याची गरज नाही आहे, स्वतः सागर आहे ना, स्वतः सागरच तिला या सगळ्यामध्ये स्वतः सागरच तिला या सगळ्यामध्ये माझ्या विरुद्ध भडकवणार आहे आणि ती सागरच्या विरुद्ध भडकणार सुद्धा आहे. यावरती कार्तिक म्हणतो, हे कसं शक्य आहे? सावनी म्हणते, तू बघच तर, सा-, त्याला मी अशा काही एका वळणावरती घेऊन आले ना सागरला की तो मुक्तासोबत खोटं बोलणार आहे आणि स्वतःच मुक्ताला समजणार आहे की सागर सागर तिच्या बाजूने नाहीच आहे. फक्त आता मला एक घाव टाकायची बाकी आहे, पण एकदा का घाव टाकला ना की सागर तिला बरोबर आता फसवतोय हे तिला समजेल आणि मग तिचा बरोबर विश्वासघात होईल. असं म्हणत इकडे आता सावनी आपण खेळलेल्या डावाबद्दल कार्तिकला आणि हर्षला सांगत असते. आदित्यला हाताशी धरून केलेला सगळा प्लॅन ती बोलत असताना आदी येतो आणि आदीची तब्येत बिघडलेली असते. सावनी म्हणते, काय झालं बाळा? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मला सध्या खूप अस्वस्थ वाटते. यावरती ड्रायव्हर सांगतो, त्याचं ना बीपी शूटआउट झालं होतं म्हणून त्याला घरी पाठवलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्यला सावनी बसवते आणि काय झालं बाळा, इतकं कसलं तू टेन्शन घेतलेलं आहेस? त्यावरती लगेचच आदित्य म्हणतो, काही नाही, मला ना शाळेमध्ये चक्करच आली, मला ना सारखा डोक्यातून तो विचार जातच नाहीये. सावनी म्हणते बाळा तू शांत बस, डोक्यामध्ये तो विचार घेऊ नकोस बरं, आपण डॉक्टरांना बोलवूया. असं म्हणत ती डॉक्टरांना बोलवते आणि आदित्यला चेक करायला सांगते. इकडे आता मुक्ता सांगत असते इतकंच नाही, समर कॅम्प तर सुरू झालाय, पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळच ना एक फंक्शन सुद्धा आहे आणि तिकडे सुद्धा आपण जायचं आहे सई माऊला घेऊन. तिथे ना नाईट फेअर आहे आणि या फेअरमध्ये सई माऊ, तुम्ही, मी आपण छान एन्जॉय करायचं आहे. सागर म्हणतो हो तर, आणि तिकडे गेल्यावरती पिझ्झा पण खायचा आहे ना. सई म्हणते हो. असं तिघांचं छानपैकी आउटिंगचं प्लॅनिंग ठरतं, समर कॅम्पचं प्लॅनिंग ठरतं. सई खूप खुश असते कारण ही वेकेशन तिला तिच्या आई बाबा या दोघांच्या सोबत घालवायला मिळणार असते, त्यामुळे ती खूपच खुश असते आणि दोघांच्या सोबत जाण्यासाठी एक्सायटेड असते. तोपर्यंत डॉक्टर इकडे चेक करायला येतात आदित्यला आणि ते सांगतात की मला ना याची खूप चिंता वाटते बरं, तो कसला विचार करतोय का, कारण सारखं सारखं कोणत्या तरी गोष्टीचा विचार करून त्याला त्रास होतोय, त्यामुळे एवढ्याशा लहान वयात त्याचा बीपीचा प्रॉब्लेम झालाय. तुम्ही ना त्याला ह्या मानसिक स्टेटमधून बाहेर काढायला पाहिजे, त्या सगळ्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी कुठेतरी बाहेर घेऊन जा किंवा त्याला काहीतरी वेगळ्या वातावरणात न्या, असं म्हणत डॉक्टर सावनीला समजावून सांगतात. मग सावनी आता त्याच्या बाजूला येऊन बसते आणि काय झालं बाळा, तुला काही त्रास होतोय का? हे बघ, डोक्यामधून तो विचार तू काढून टाक बरं, सारखं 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 तोच विचार करू नको. आधी म्हणतो मम्मा मी डोक्यामधून हा विचार काढण्याचा जरी प्रयत्न केला ना तरीसुद्धा तो विचार माझ्या डोक्यातून काही जातच नाहीये, मला ना कळतच नाहीये की मी सारखं सारखं तोच का विचार करतोय. त्यावरती सावनी म्हणते नको तू इतका विचार करूस, आपण एक काम करूया का, आपण एक काम करूया, तुझ्या पप्पांच्या सोबत आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया का, म्हणजे पिकनिकसाठी वगैरे. पिकनिकचं नाव काढल्यावरती आदित्य खुश होतो, उठून बसतो, हो मम्मा चालेल. यावरती सावनी म्हणते तू एक काम कर बरं, तुझ्या बाबांना फोन कर, बाबांना फोन कर आणि आता ताबडतोब तू मला त्यांना सांग की आपण तिघांनी मिळून पिकनिकला जायचंय कुठेतरी बाहेर, तुला खूप टेन्शन आलंय, तुला खूप डिप्रेशन आलंय आणि आत्ता घडलेला सगळा प्रकार तुझं सांगशील ना तर ते नक्की तुझ्यासोबत येतील. असं म्हणत सावनी त्याच्या मनामध्ये मुद्दाम सगळं हे पेरत असते, जेणेकरून आता आदित्यने सागरला फोन करून आपण पिकनिकला जावं असं सांगत असते. तोचपर्यंत आदित्य लगेचच विचार करतो की मी पप्पाला कॉल करतो. इकडे सई, सागर आणि आता मुक्ता यांचं ठरलेलं असतं बाहेर पिकनिकला जायचं. तितक्यात आदित्यचा फोन आल्यामुळे धावत पळत सागर तो फोन घेतो. त्यावरती आदित्य म्हणतो पप्पा मला ना खूप अस्वस्थ वाटतंय, मला ना शाळेमध्ये आज चक्कर पण आली होती. त्यावरती सागर घाबरतो, काय झालं बाळा तुला?
त्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा मला ना खूप घुसमटल्यासारखं होतंय, सारखं सारखं तोच विचार माझ्या मनामध्ये येतोय, तर आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया का? तू, मी, मी आणि सावनी मम्मा, मला खरंच खूप अस्वस्थ वाटतंय, आपण तुम्ही आलात ना तर बरं वाटेल मला. डॉक्टर पण म्हणाले होते की जरा बाहेरचं वातावरण असेल तर मला चांगलं वाटेल, पप्पा तुम्हाला जमेल का मला घेऊन जायला बाहेर? असं म्हणत आदित्य सागरला गळ घालत असतो. आता सागर काहीच बोलत नाही म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा तुम्हाला नाही जमणार आहे का? त्यावरती सागर म्हणतो, नाही बाळा, म्हणजे आपण जाऊया. असं म्हणत सागर आदित्यला होकार देतो, कारण त्याच्याकडे कोणताच पर्याय नसतो. आदित्यच्या तब्येतीमुळे त्याला त्याची काळजी वाटत असते. फायनली आता मात्र त्याने आदित्यला तर होकार दिलेला असतो आणि तो म्हणतो, ठीक आहे बाळा आपण जाऊया, कसं काय ते बघूया. असं म्हणत तो आदित्यला होकार देतो. आदित्य खुश होतो, येस पप्पा आपण तिघांनी छानपैकी बाहेर जायचं आहे. आणि आता इकडे आदित्यला तर होकार दिलाय, पण इकडे सईचं काय आणि मुक्ताचं काय? सई आणि मुक्तासोबत आपण बाहेर जायचं प्लॅनिंग आत्ताच तर केलं होतं, मग या दोघींना काय सांगायचं असा विचार करत आता मात्र सागर अस्वस्थ असतो. तोपर्यंत सागर ज्या वेळेला रूममध्ये येतो त्यावेळेला सई आणि मुक्ता उद्या बाहेर जायचं, मग काय गमती जमती करायच्या हे सगळं प्लॅनिंग करत असतात. सागर ते ऐकतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. तो विचार करतो, आज माझ्यामुळे आज माझ्यामुळे यांच्यावरती हे सगळं आता उगाच त्यांचं स्वप्न भंग होणार किंवा त्यांनी केलेला सगळा प्लॅनिंग फ्लॉप होणार आहे. सागरला खूप वाईट वाटतं. इकडे सई आणि मुक्ता दोघींचे चांगलं प्लॅनिंग चालू असतं. सागर विचार करतो, काय करू, म्हणजे मुक्ताला मला सगळं सांगितलंच पाहिजे, त्या समजून घेतील मला, असा विचार करत मुक्ताच्या समजूतदारपणाचा गैरफायदाच एक प्रकारे घेत सागर आता तिकडे येतो. सागर म्हणतो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मुक्ता म्हणते, बोला ना, कशाबद्दल बोलायचं आहे? यावरती मग मात्र सागर म्हणतो, काही नाही, थोडंसं महत्त्वाचं काम होतं. मुक्ता म्हणते, हो, म्हणजे तसं माझं पण महत्त्वाचं काम होतं, कारण सई बघा ना, सई खूप एक्सायटेड आहे ना बाहेर जाण्यासाठी, त्याच्याचबद्दल मी सुद्धा विचार करत होते. त्यावरती सागर म्हणतो, मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे मला ना तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण म्हणजे एक असं म्हणत तो गडबडतो. यावरती मुक्ता म्हणते, बोला ना. सागर म्हणतो, मी जरा बाहेर जाण्याचा विचार करतोय. त्यावरती मुक्ता विचार करते की बाहेर म्हणजे फॅमिलीसोबत बाहेर. त्यावरती मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे आपण ना सगळ्यांनाच घेऊन जाऊया का? म्हणजे सई, तुम्ही आणि मी जाण्यापेक्षा मला ना ती अशी छोटीशी कॉम्पॅक्ट बस असते बघा, सेवन्टीन सीटर, त्या बसमध्ये जाण्याची खूप इच्छा आहे. म्हणजे अशी फॅमिली पिकनिक काढावी, त्या बसमधून फिरावं, अशी माझी खूप इच्छा होती. पण इनमीन आम्ही किती जणं, तर आम्ही घरामध्ये चार जणं, अशी कॉम्पॅक्ट बस काढून जाणार कुठे? त्यामुळे आम्ही कधी गेलो नाही. पण आत्ता तसं नाही आहे ना, आपली फॅमिली खूप मोठी आहे, तर आपण एक काम करूया, मम्मी पप्पा आणि त्याचबरोबर सगळ्यांनाच घेऊन जाऊया का? म्हणजे कोमल, स्वाती, लकी, स्वातीताईंना पण या सगळ्यामुळे बरं वाटेल. बरेच दिवसापासून त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही उलागाडी होत आहेत, त्यामुळे या उलागाडींमुळे त्यांच्या आयुष्यावरती खूप खोल परिणाम होतोय. तर मला असं वाटतंय की आपण स्वातीताईंना घेऊन सुद्धा जाऊया का? प्लीज प्लीज, मी लकी कोमलला पण विचारते, त्यांचं काही प्लॅनिंग नाही आहे ना, जाऊया का आपण फॅमिली पिकनिकला, म्हणजे छोटीशी कॉम्पॅक्ट बस बुक करून. असं म्हणत मुक्ता खूप एक्सायटेड असते आणि मी आत्ताच्या आत्ता ताबडतोब सगळ्यांना विचारते असं म्हणत मुक्ता उठणार. तितक्यात सागर म्हणतो, एक मिनिट मुक्ता, तुम्ही चुकीचं काहीतरी विचार करताय. मी न मी सावनी आणि आदित्य यांच्यासोबत पिकनिकला जाण्याचं प्लॅनिंग करतोय. मुक्ता काहीतरी शिवत असते, तीच सुई तिच्या बोटात जाते आणि आता मुक्ता ओरडते. सागर येतो, काय झालं? आणि मुक्ताचा बोट घेणार तर मुक्ता त्याला थोडंसं हाताने लांब करते आणि ते बोट आपल्या तोंडात घालते. त्याच वेळेला सागर म्हणतो, काय झालं? यावरती मुक्ता काहीच बोलत नाही. सागर म्हणतो, अहो आदित्यची ना मानसिक स्थिती जरा बरोबर नाहीये, आदित्यला थोडा त्रास होतोय, म्हणून त्याला त्याने मला फोन केला होता की पप्पा आपण बाहेर जाऊया का. यावरती मुक्ता म्हणते, सईचं काय? आपण सईला पण प्रॉमिस केलं होतं ना की आपण तिला बाहेर घेऊन चाललोय म्हणून, मग तिचं काय होणार आहे? यावरती आदित्यने हे सगळं बोललेलं सागरने सांगितल्यावरती मुक्ताने सईचा विषय काढल्यावरती सागर म्हणतो, हो मला ते सगळं म्हणणं पटतंय, पण तुम्हाला हे सगळं आवडलं नाही का? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही मला आवडण्याचा किंवा न आवडण्याचा प्रश्नच नाही आहे, तुम्हाला किती दिवसासाठी जायचं आहे सांगा, मी तुमची बॅग पॅक करते. असं म्हणत मुक्ता तो विषय टाळते. सागर काहीच बोलत नाही. सागरला कळलेलं असतं की मुक्ताला वाईट वाटलंय ते. मुक्ता म्हणते, याच्यात मी काही बोलण्याचा हेच नाही आहे असं म्हणत मुक्ता तिकडून उठून जाते. सागरला ती पुढे या विषयावर काहीच बोलत नाही. सागर विचार करतो, नाही नाही मी काहीतरी चुकीचं करतोय का? म्हणजे मुक्ता आणि सई यांना न्याय मिळवून देण्यामध्ये मी कुठेतरी कमी पडतोय का? काहीतरी माझ्याकडून चुकीचं होतंय का? पण या वेळेला मला आदित्यची जास्त काळजी वाटते. म्हणजे कसं आहे ना, आदित्यला या वेळेला माझी गरज आहे, काहीही करून मला आदित्यसाठी एवढं करायलाच पाहिजे. तोपर्यंत मुक्ता तिकडून उठून येते आणि सागरचे काही शर्ट किंवा सईचे काही फ्रॉक इस्त्री करत असते आणि ती विचार करते, जास्तच विचार करते का मी, म्हणजे ही सावनी जरा अतिच करते का सागरच्या पुढे मागे? आणि सागरला आदित्यचं हे सांगून तिने घोळात घेऊन सागरला बरोबर अडकवलंय का? नक्की काय आहे तिच्या मनामध्ये? नाही नाही मला असं वाटतंय की मी जरा जास्त विचार करते. त्यांना वाटलं असेल की आदित्य एकटा आहे, त्याला वडिलांचं प्रेम मिळत नाहीये, तर कधीतरी त्याने काहीतरी मागणी केली तर ती मागणी आपण पूर्ण करूया. मुक्ता जास्त विचार करू नकोस. नाही नाही पण आदित्यच्या आडून सावनी तर हा डाव खेळत नाहीये ना. तिच्या डोक्यामध्ये विचाराचं काहूर माजलेलं असतं, काय खरं काय खोटं, कोण खरं बोलतंय किंवा सावनीचा काय डाव आहे ते काही नाही, मला सावनीसोबत बोलायलाच पाहिजे असं म्हणत ती सावनीला फोन काढण्या लावण्यासाठी फोन चार्जिंगचा काढते. दुसऱ्या क्षणाला विचार करते, नको नको, इतका आतताईपणा करून सावनीला फोन केला तर उगाचच ते बरं नाही दिसणार.
पण माझं जाऊ दे, पण सई माऊला काय सांगू मी? सई माऊला सांगू तरी काय की उद्या पप्पांसोबत आपण फिरायला जाणार होतो, मग आज पप्पांनी प्लॅनिंग कॅन्सल केलं, तिला किती वाईट वाटेल. सागरला कसं कळत नाहीये की सईला वाईट वाटेल ते. असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये शंभर प्रश्न चालू असतात. इकडे सागर विचार करत असतो, सईला आणि मुक्ताला फसवून मी चांगलं नाही करत आहे, पण मी कात्रीत अडकलोय. इकडे आदित्य, तिकडे सई आणि मुक्ता. आदित्यला मी नाखुश या क्षणी तरी नाही करू शकत आहे, कारण ज्या मेंटल स्टेजमधून तो चाललेला आहे त्या मेंटल स्टेजमध्ये मी त्याचा भक्कम साथ द्यायला पाहिजे. त्यातच त्याला स्कूलमध्ये चक्कर आल्याचं समजल्यामुळे सागर जास्त भावूक झालेला असतो. तोपर्यंत मुक्ता आता सई इकडे मिहिकाकडे असते, म्हणजे माधवीकडे सई असते, म्हणून ती मिहिकाला कॉल करते, मिहू ऐक ना, सई आहे का तिकडे? यावर ती मिहिका सांगते ती ना माधवी आजूच्या पुढ्यात झोपली. त्यावर ती मुक्ता म्हणते ठीक आहे ठीक आहे, मग मी तिच्याशी उद्याच बोलते. आता सईला तिला खरं तर आजच सांगायचं असतं की तिचं उद्याचं जाण्याचं प्लॅनिंग कॅन्सल झालंय, पण त्याच वेळेला ती हे सांगायचं ना आता सध्या तरी टाळते, कारण आत्ता सध्या ती सांगितलं झोपेतनं उठवून तिला त्रास होईल, म्हणून ती विचार करते नको तिला झोपू दे, ती उद्या इकडे आली की मी तिला सगळं काही खरं सांगेन, पण सांगितल्यावर ती तिला काय वाटेल, तिला किती वाईट वाटेल याचाच विचार मुक्ता करत असते. तोपर्यंत मुक्ता सुद्धा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सई येते आणि ऑलरेडी तिला सत्य समजलेलं असतं. तिने सागरला ज्यावेळेला इंद्राशी बोलत असतं त्यावेळेला तिने ऐकलेलं असतं की तो आदित्यला भेटायला चाललाय, आणि सई म्हणते मला समजलेलं आहे, माझ्यासोबत फिरण्याचं प्लॅनिंग कॅन्सल केलंय ना. यावरती मुक्ता म्हणते ऐक ना सई बाळा, अगं ते सागर पप्पांना काहीतरी काम आलं ना. यावरती सई सांगते काम वगैरे काही नाही, आदित्यला फोन केला होता, मला माहिती आहे ना, मी ऐकलं ना आजूला सांगताना पप्पानी, मला काही माहीत नाही, म्हणजे माझं जाणं इम्पॉर्टंट नाही, आदित्यदादासोबत पप्पा जाणार ते काही नाही, मला खूप राग आलाय असं म्हणत सई चिडलेली असते. ती आपला राग व्यक्त करत असते. मुक्ता तिला समजवत असते बाळा ऐक ना, पण सई खूप दुखावलेली असते. मुक्ताला पण वाईट वाटतं कारण सईला वाईट वाटलेलं असतं. मुक्ता विचार करते काय करू, हे सागरला समजवू तरी कसं मी, असा विचार करत ती आता काहीतरी बोलणार काहीतरी करणार, पण इकडे एक भयानक प्रकार घडतो. इकडे आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की माधवीची रिकव्हरी होते, पण तीच माधवी चक्कर येऊन खाली कोलमडते. मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. काय झालं आईला? तिला काही कळायच्या आतच माधवी खाली कोसळते. इकडे मिहिका एकटीच असते. मावशी मावशी असं म्हणत डॉक्टरांना ती लगेच बोलवते. डॉक्टर येतात, माधवीला चेक करतात. मुक्ता म्हणते काय झालं डॉक्टर, आत्ता तर तुम्ही म्हटला होतात की आई बरी होत आहे. यावरती डॉक्टर म्हणतात कसं आहे ना, म्हणजे त्या वरून वरून आपल्याला दिसतायत बऱ्या होत आहेत, पण त्यांची इंटरनल इंजुरी खूप मोठी आहे. इंटरनल इंजुरी असल्यामुळे त्यांना ना या सगळ्याचा कधी कधी अशी चक्कर येऊ शकते, कधी कधी त्यांना त्रास होऊ शकतो, हे असं होऊ शकतं बरं का, असं म्हणत डॉक्टर आता इकडे मुक्ताला आणि सगळ्यांना परिस्थिती समजावून सांगतात. मुक्ता खूप अस्वस्थ होते. आई ग आई ग असं म्हणत तिचा हात हातात घेते. त्यावर ती माधवी म्हणते, तू काही करू नकोस, मी स्ट्रॉंग आहे, तुझ्या आईला काही होणार नाहीये, असं म्हणत मुक्ता आईचा हातात घेऊन रडायला लागते. सागर तिकडे येतो आणि हे सगळं पाहत असतो. मुक्ता विचार करते, आई तुला ज्या कोणी हा सगळा त्रास देण्याचा प्रयत्न केलाय, ज्या कोणी तुला गाडीने उडवून निघून गेलाय त्या अपराधाला मी शिक्षा मिळवून देणार, तेव्हाच मी गप्प बसणार, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते. सागर हे ऐकतो आणि मी तुमचा दोषी आहे, तुमच्या आईचा दोषी आहे, मी सईचा दोषी आहे आणि आदित्य पण तुमचा दोषी आहे, पण तरीसुद्धा तुम्ही माफ कराल अशी मी अपेक्षा करतो, असं म्हणत सागर आता हे सगळं परिस्थिती मुक्ताला सांगत नाही. आता या परिस्थितीमधून मुक्ता सागरच्या नात्यामध्ये दुरावा येणार का, की सत्य सांगून सागर हा दुरावा मिटवणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.